या ठिकाणी नेवासा तालुक्यातील प्रसिद्ध बैलगाडी मालक पैलवान स्वप्नील भाऊ बोधक यांच्याकडून सुंदर असं समालोचन केल्याबद्दल समालोचनकर्त्यांसाठी 501 रुपयाचं बक्षीस आलंय. आपलं मनपूर्वक धन्यवाद आहे.
8 नंबर तास लोक जरा मागं सरकार, त्यांना त्रास नका देऊ, मागं सरकार जरा.
फायनलचा फेरा सुटण्यासाठी सज्ज. सुट्टी मेकर आपल्या पायावरती लक्ष द्या, बैलाच्या पायावरती लक्ष द्या. पायावर नियंत्रण असेल तरच या ठिकाणी प्रगती, नाहीतर मग सुट्टा 1 नंबरला उतरला पण पाय पुढे असला डायरेक्ट शेवट 8 नंबरला. फक्त पायाची चुकी मागात पडू शकते. गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्यात गाड्या.
माननीय श्री नीरजभाऊ नांगरे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि याच मैदानातील फायनलचा फेरा पोहतोय. कोण होतो 1 नंबरचा बुलेट गाडीचा मानकरी? अतिशय सुंदर.
ड्रोनची शूटिंग आणि सगळी शूटिंग म्हणजे व्यवस्थित निकाल द्यायचा. पंच कमिटी, पंच कमिटी ड्रोनची शूटिंग सगळी शूटिंग बघून व्यवस्थित निकाल द्यायचा आहे. पंच कमिटी
डोळ्याचं पारणं फिटलं, काटा किर अशी लढत झाली आठी गाड्यांमध्ये. प्रत्येकाला वाटत होतं मीच 1 नंबर करणार, परंतु हा खेळ आहे, खेळामध्ये हार जीत आहे.
सुरेश दादा नांगरे इकडे या.
अरे गावले गावले स्क्रीनच्या पुढे उभे राहिलेले ट्रॉलीत खाली हो.
चालू करा, डीजे चालू करा, डीजे.
गणेश भाऊ समोरचे बॅरिगेट काढा. एक नंबरचा बैल गाड्या पुढे घ्या. गणेश भाऊ बॅरिगेट काढा.
पापाबाई शेख सलबतपूरकर कुठं असतील इथं आयोजक थांबलेत. राजू सेठ निकम झेंडा पंच.